मनसेचे महापालिकेच्या दारात अनोखे आंदोलन, रस्त्यांच्या खड्ड्यांवर पॅचवर्क व सीसीटीव्ही कॅमेरे सुरू करण्याची मागणी. गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असताना शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था आणि बंद पडलेले सीसीटीव्ही कॅमेरे याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज महापालिकेच्या दारात अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी गणपती बाप्पा येत आहे असे लिहिलेले पोस्टर अंगावर घालून महापालिकेच्या दारात प्रवेश केला. गणेशोत्सव काळात रस्त्यांवरील खड्डे व बकाल अवस्था यामुळे नागरिक आणि मंडळांना होणारा त्रास टाळण्यासाठी तातडीने पॅचवर्क करण्याची तसेच शहरातील बंद अवस्थेत असलेले सीसीटीव्ही कॅमेरे त्वरित सुरू करण्याची मागणी मनसेकडून करण्यात आली. या मागणीचे निवेदन महापालिका अतिरिक्त आयुक्त सौ सुषमा शिंदे यांना देण्यात आले. यावेळी मनसे इचलकरंजी शहर अध्यक्ष रवी गोदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रतापराव पाटील, शहर उपाध्यक्ष नितीन कटके, संदीप पवार, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष रोहित कोटकर, शहर उपाध्यक्ष अभिषेक सारडा, प्रथमेश माने, विशाल अण्णा गोसावी, मारुती वंजुरे, उपतालुका अध्यक्ष प्रमोद परीट, शेतकरी सेना जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र बागलकोटे, शहर सहसचिव श्याम येशाल, सौरभ चव्हाण, निलेश पाटील, मारुती जावळे, अविनाश देसाई, महिला आघाडी शहर अध्यक्ष सौ रसिका साळुंखे, विद्यार्थी सेना शेर्या शेडके आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहराच्या वतीने आज महानगरपालिका आयु- आयुक्तांना निवेदन देण्यात आले. गणेशोत्सव तोंडावर आहे. आज बरेच इचलकरंजी शहरामध्ये रस्ते पूर्णपणे खराब झालेले आहे. तो विषय गंभीर आहे. त्याचबरोबर नागरिकांचा सुरक्षेचा विषय, सीसी कॅमेरा देखील इचलकरंजी शहरामध्ये मुख्य ठिकाणावर नाही आहे. गेले एक वर्ष एक वर्ष झालं आम्ही सातत्यानं सीसी कॅमेरा विषय संदर्भात आम्ही पाठपुरावा करत आहोत. नगरपालिकेशी बोलल्यानंतर नगरपालिका पोलीस प्रशासनाकडे बोर्ड दाखवते, पोलीस प्रशासनाकडे पोलीस प्रशासनाला बोलल्यावर पोलीस प्रशासन नगरपालिकेकडे बोर्ड दाखवते. हे यांच्या दोघांच्या समन्वय अभावे नागरिकांचं त्याचा सुरक्षिततेचा प्रश्न हा गंभीर बनलेला आहे. त्याचबरोबर लवकरात लवकर इचलकरंजी शहरामध्ये जर रस्ते दुरुस्त नाही झाले, त्याचबरोबर सीसी कॅमेरा लवकरात लवकर नाही बसवले तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आंदो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल. त्याचबरोबर जे इचलकरंजी शहरामध्ये जे आता गेले एकावन्न कोटीचे रस्त्याचे कामे जे अ, झालेले आहेत, होत आहेत, ते आम्ही बघता तर अनेक ठिकाणी तेच रस्ते खराब झाले आहेत. त्या हिशोबाने मी यांना सांगू इच्छितो ठेकेदारांना, जर नुसता वरच्यावर जर मलमपट्टी लावण्याचा जर प्रयत्न केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची गाठ आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.